ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा हो.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभेत कुठेही अनुचित प्रकार घडू नये किंवा झाल्यास यासाठी पोलीस सज्ज असल्याचं रूट मार्चच्या माध्यमातून दाखवून देण्यात आलंय. आज विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या नेतृत्वाखाली नेताजी चौक ते श्रीराम चौक असा रूट मार्च काढण्यात आला होता. यावेळी बीएसएफचे जवान देखील सहभागी झाले होते. यात स्थानिक पोलीस स्टेशनचे चार अधिकारी आणि एकवीस पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच बीएसएफचे एक अधिकारी आणि बत्तीस जवान सहभागी झालेत. नागरिकांनी येत्या वीस तारखेला घराबाहेर पडून मतदान करावं, कोणाच्या दबावाला बळी पडू नये, त्यासाठी पोलीस सज्ज असल्याचं सांगण्यात आलंय.
लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस आपल्या एरियामध्ये वीस मे रोजी मतदान आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर, तसेच joint C P sir doctor Chavan sir, आपले पूर्व प्रादेशिक विभागाचे अपर पोलीस आयुक्त शिंदे सर, आपल्या झोन फोरचे पोलीस उपायुक्त सर डॉक्टर सुधाकरजी पठारे सर आणि आपल्या उल्हास विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी सर यांच्या सूचनांप्रमाणे व आदेशाप्रमाणे आज आपण विठ्ठलवाडी पोलीस यांच्या हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपले स्थानिक पोलीस स्टेशनचे चार अधिकारी, एकवीस अंमलदार, तसेच आपल्याला बीएसएफचे एक अधिकारी, बत्तीस जवान उपलब्ध झालेले आहेत. यामध्ये आपल्या अं, तीन व्हेकल्स, पोलीस व्हेकल, दोन मोटरसायकल आणि सीआयएसएफच्या दोन बसेस असाही समावेश आहे. यामध्ये आपण मेन मार्केट, जो आपलं उल्हासनगरचं मेन मार्केट श्रीराम चौक ते नेताजी चौक हा परिसर कव्हर केलेला आहे, जो नेहमी गजबजलेला असतो. आणि याच्यामध्ये आपण काही शाळा जिथे पाच पेक्षा अधिक बूथ आहेत, चौदा नंबर शाळा उल्हासनगर महापालिका भीम कॉलनी ही कव्हर केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला लोकांना कॉन्फिडन्स द्यायचा आहे की पोलीस या निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहे. आपण कोणाच्याही दबावाला, भीतीला बळी न पडता, प्रलोभनाला बळी न पडता तुमचं मतदानाचा हक्क निर्भीड वातावरणामध्ये बजावा. वीस मे रोजी आपण मतदानाला उत्स्फूर्तपणे बाहेर पडा. पोलीस चोवीस बाय सेवन तयार आहे आपल्या मदतीसाठी. जय हिंद.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, विठ्ठलवाडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.